किती त्यांचं असतंय बघा, किती हातानं नाही करणार, सुरीनं चालू आहे. म्हणजे काय कोयता आणून देऊ का इळा देऊ?
कोयता म्हणजे हो, कोयता.
का करतोय असं तुम्ही विचार नाही.
हाय.
काय करताय?
काय माहित आहे तुमचं तुम्हाला माहित.
गरम गरम कालवण जास्त आहे त्यामुळे करत नाही.
तुम्ही कसं काय खाता आम्हाला काय माहित नाही. शिकून
गरम कालवण केलेलं आहे जास्त, त्यामुळं कसं ताजं आता बनवलेलं आहे, कालवण गरम आहे, हातानं थोडं होत नाही म्हणतात सूर्यन पकडलेलं केलं.
तुम्हालाच गरम लागतं. गरम पाहिजे भात, गरम पाहिजे कालवण, गरम पाहिजे भाकरी, गरम पाहिजे चपाती, गरम पाहिजे नाश्ता, गरम पाहिजे पाणी, गरम पाहिजे.
बरोबर आहे की? नाश्त्याचं नाव नाही.
Guys, good morning, welcome to my new blog. आज मम्मीनं पट्टा घातला, त्यामुळे आज मम्मीच फिरवणार.
जाऊ जाऊ जाऊ.
जावा म्हणजे तिथे एकटं जा.
तू चपात्या कर.
ओके चला, चपाती आज मी घरी.
बघा थोबडा आहे.
अरे बापरे, मी जायचंय. बरं ठीक आहे, चला जाऊ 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 जाऊ. काळे टकिया. चला आलोच, ह्याला फिरून आलोच मी माघारी.
दुनियाच आहे का तुमच्याकडे?
पावसाचं खतरनाक वातावरण. साहेबांची इथे बैठक.
बोंबलत असते
आंघोळ करून फ्रेश झालेलो आहे आता. चहा पिऊ, दूध आणू. काय सुद्धा याच्यावर बोलायचं नाही कोणाला.
पुन्हा होतं ते काय सुद्धा बोलायचं काम
बास ही बोलून बोलून थकलेत केस पिकलेत माणसांचे, बोलून बोलून तरी फरक पडना.
बोलून बोलून तरी फरक पडणार तुमच्यात.
म्हातारे.
मग तरी तुम्हाला फरक पडणार दिसत.
हां, तरी अजून पुढं बोलायचंच आहे ना, काय सुद्धा नाही.
मग
दूध आलं का? चहा गरम
हेच की असंच की.
हे प्यायचं आहे ना, हळद टाकून दूध डायरेक्ट.
काय?
हां,
चला दूध आणतो दोस्त मी.
नाही नाही, घेऊन जा आता, ठेवलंय मी बस.
छोडा,
घ्यावं प्यावा
साहेब आता आले बघा.
खाली टाकले पण नाही, तिकडं तिकडं पण नेऊन टाकले खाली.
bagheera
तिकडं भिजलं सगळं पाण्यात तिकडं.
खरं मुतला बितला म्हणजे त्यानंच ओढून नेला असं ना.
मग काय माहीत. हां
चला चहा पिऊ, दूध आणलेलंच आहे, इथं ठेवलेलं आहे केटली.
वास येतोय ना वाटलेला
आणि इथं मस्त बी पिवळं चहा पिऊ, पिवळा चहा, काढा आहे काढा. मग भेटू. जेवण तयार झालेलं आहे, डबा भरलेला आहे का ग?
भरलाय
अजून भरायचा डबा भरलाय म्हणले, बघू आज बघायला पाहिजे.
मग सगळं
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आहे तयार, सगळं तयार आहे दादा.
गडी म्हणली काय भरलाय, म्हणलं बघायचं आहे. वाव, ही हवा आहे, हवा हवा खायची का मी?
मग
वा वा, भरलाय म्हणली म्हणून चेक केलं. चहा पिऊ मग भेटू. काय बोलणार नाही हो, मला माहिती आहे. ह्यावर काय बोलणार ते, काहीच नाही.
सगळं झालेलं आहे.
चुकी झाली झाले, पण भरला का डबा?
तुम्ही बोलू शकत नाही.
डबा नाही. इथं काय चाललंय अजून? अजून चालूच आहे काय सगळं.
चहा पे शांतपणे, लय कटकट करू नकोस.
तूप आहे तूप, तूप आहे तूप.
शी. चला चला, गाडी पुसून झालेली आहे, जाऊ आता चटकन आणि आल्यावर भेटू पटकन. आज वातावरण पावसाचं आहे, त्यामुळे पटकन गेलेलं बरं. आणि थोडा माल पण घ्यायचा. आणि दिवाळी जवळ येते म्हणल्यानंतर नंतर पैसेच पैसे पाहिजे, पण पैसे काय सध्या अवेलेबल आहे का नाही काय. चला, काय सांगून उपयोग नाही आहे. चलो, काय चाललंय?
गरम गरम बाजरीची भाकरी
थंडीच्या दिवसात गरम गरम बाजरीची भाकरी.
आणि अंडा कढी.
आज अंडा पेशणी जेवताना बघूया. आज पप्पांचं चाललंय काय? चिवडा कांदा, काय विशेष आहे, वेगळाच विषय, हार्डन विषय आहे. चिवडा कांदा, कांदा तर कमीच दिसतोय मला.
चिवड्याचा कांदा असतो हा.
स्पेशल. अरे बापरे, हे काय?
डान्स गडी कोण बसला तिथं?
सत्य, डबल सत्य, ट्रिपल सत्य, चौपल सत्य, किती सत्य सत्य आहे
तुला किती भाकरी पाहिजेत?
भाकरीचा काय अंदाज लागला नाही, सगळं पूर्ण भाकरी जायची.
दररोजच्या एवढ्या. चला, होय, काय करायचं, गरिबाची अवस्था अशी आहे.
घेतलेलं सगळं ते सांगाय ठेवायला लावलंय. खातो खातो म्हणला, भाकरी म्हणल्यावर बघा, भाकरी म्हणल्यानं काही गळत नाही म्हणून म्हणजे
भाकरी म्हणल्यावर बघूया
बाजरी भरपूर आहे, भाकरी खायची का?
कसं असते पाहिजे काय खावा म्हणलं ना मग चटणी खावा, कालवणाला नावं ठेवतात.
बघूया.
हा हे जे खोबरं आहे ते ओलं खोबरं म्हणल्यानं
ते टिप्स टिप्स दिसते म्हणून म्हणलं.
बारक काय झालं नाही, वाटले का माट्या पाट्यावर?
बारीक होत नाही मिक्सर खराब. नाही नाही, आहे मिक्सरचं भांडं खराब झालंय आता, ते पाती बसत नाही, बसत नाही ती.
काय दुसरं भांड आहे की सेपरेट? दुसरं भांड कोण म्हणतं बसत नाही? मी बसवून धावतो तुला, बसत नाही कसं काय?
ओके,
तुम्ही बसवून एक दिवशी काय करायचं, मला दररोज करायचं.
हा हा, आग वा.
पॉइंट आहे.
हा हा, मिक्सर असू दे की.
शेवटी मिक्सर आहे ना, म्हणजे 35 वर्षाचा मिक्सर सांभाळायचं म्हणल्यानं.
हा,
30 वर्षाचा मिक्सर,
हो, 30 वर्षाचा.
असू दे, पण भांड दुसरं आणलेलं आहे त्याला सेपरेट.
हा
मी नवीन मिक्सर घेतलेला बिघडल, पण हा 30 वर्षाचा मिक्सर बिघडणार नाही, त्या
दुसरं भांड.
की होय, दुकानदार वापरली पण पाहिजे.
दुकानदारानं सांगितलंय. हा, त्याला हेही होता समोर. हा, हे होता.
सांग, तुमचं सोन्याच असू द्या, तुम्ही वापरलं तरी दिसतंय. आणि हे तर प्लॅस्टिकचं आहे, 30 वर्ष झालं तरी हे म्हणतात हो का, मटेरियलच म्हणतात.
अहो, मटेरियल बी तसा पाहिजे ना, मटेरियल बी तसा पाहिजे.
हे काही ऐकण्याचे हे मनस्थितीच नसते यांची.
हा, मटेरियल बी तसा पाहिजे.
हे पोलीस लोकांना अशीच असतात खरंच.
हा, असं नसतंय, तू असं नाही समजू.
चला राहू द्या, भांडू नका, राहू द्या. चला,
माझं मी 1.5 अंड घेतलेला आहे, परत कोणी म्हणू नका.
ओके ओके, त्यावरनं भांडू नका आता. आज अंड स्पेशल आहे काही आणि दंगा पण स्पेशल.
हा, हे नाही
इकडं जाळ आणि तिकडं धूर सुरू आहे दोघांचा. चला, आणि भाकरी स्पेशल ई
दे लिंबू.
लिंबू.
एकाला भाकरी आवडत नाही, एकाला मंदाळणी कालवून आवडत नाही, नुसतं पाहिजे झणझणीत आणि चमचमीत.
काय करायचं आता, काय करायचं? एकाला एक राहिला.
ठीक आहे, ओके, ये असो.
चला,
किती त्यांचं असतंय बघा, किती हातानं नाही करणार, सुरीनं चालू आहे. म्हणजे काय कोयता आणून देऊ का इळा देऊ?
कोयता आणून देऊ का? कोयता.
का करतोय असं तुम्ही विचार नाही.
हाय.
काय करताय?
काय माहित आहे तुमचं तुम्हाला माहित, तुम्ही कसं काय खाता आम्हाला काय माहित नाही.
गरम गरम कालवण जास्त आहे त्यामुळे करत नाही.
शिकून
गरम कालवण केलेलं आहे जास्त, त्यामुळं कसं ताजं आता बनवलेलं आहे, कालवण गरम आहे, हातानं थोडं होत नाही म्हणतात सुरीनं हे केलं.
तुम्हालाच गरम लागतं. गरम पाहिजे, भात गरम पाहिजे, कालवण गरम पाहिजे, भाकरी गरम पाहिजे, चपाती गरम पाहिजे, नाश्ता गरम पाहिजे, पाणी गरम पाहिजे.
बरोबर आहे की? नाश्त्याचं नाव नाही.
<laughs> नाश्ता.
हां, नाश्त्याचं नाव काढू नका. हां, आणि त्याच्या अगोदर कुठं आहे?
आता ते पोळे म्हणल्यानं मी जराशी
त्या नाही, त्याच्या अगोदर नाश्ता नाही.
ठीक आहे. म्हणजे
1 किलो पोहे आणले संपत नाही महिना.
नाश्ता
तसंच पडलं असं पोहे त्याला यायला.
रानातले काम करून नाश्त्यावर जमतंय का सांगा?
रानात का सध्या काय नाही आता.
सिटीचं वेगळंच असतं ना, सिटीत कसं लाईटली नाश्ता केला काम वेगळं असतं.
रानातलं काम सध्या आता काय आहे का? आणि काय नाही 15 दिवसात काय नाही.
दररोजच आहे. आज केला असेल पवन थोडाफार.
ओके, चला.
असं नाही. रानात काम नाही.
तर चला ब्लॉगला एंड करू. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक बाय गाईज.